पोलीस आयुक्तालय हद्दीत येणाऱ्या भाजी बाजार येथील पोलीस चौकी पुन्हा सुरू होणार असल्याचे संकेत पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिले आहेत. यामुळेच आता येथील परिसरातील महिलांना सुद्धा भीती राहणार नाही. यासोबतच येथील परिसरातील रस्त्यांवर वाहनांची होणारी वर्दळवर पोलिसांचे लक्ष सुद्धा राहणार आहे. राजकमल ते अंबादेवी मार्ग आणि गांधी चौक ते जवाहर गेट या संकुलात शेकडो हातगाड्यांची मोठ्या प्रमाणात उभ्या असलेल्या हातगाडींवर पोलीस धडक कारवाई करणार आहे, असेही संकेत यावेळी देण्यात आले आहेत.
kholapurigate संकुलातील भाजीबाजार पोलीस चौकी पूर्वीप्रमाणे सुरू होणार आहे. अशात आता महिलांसह सर्वसामान्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. याबाबत शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी निर्णय घेतला आहे. राजकमल ते अंबादेवी मार्ग आणि गांधी चौक ते जवाहर गेट या संकुलात शेकडो हातगाड्याही मोठ्या प्रमाणात उभ्या राहतात. त्यामुळे अशा हातगाडीचा सर्वसामान्यांना दररोज मोठा त्रास होतो. याकरिता आता वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने धडक कारवाई करून दंड देणार आहे. यासाठी नियमावली करून उपाययोजना करून कोणालाही अडचण येऊ नये याकरिता निर्णय घेण्यात येणार आहे.